Snow Music Studio.
महाराष्ट्रातील मोठ्या यात्रांमध्ये पालीच्या श्री खंडोबाच्या यात्रेचा समावेश होतो. भंडारा खोबऱ्याची उधळण आणि येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषात पालीच्या श्री खंडोबाच्या यात्रेस सुरुवात झाली आहे.
ओवाळू आरती खंडेरायाला, येळकोट बोलूया म्हाळसापतीला. जय देव जय देव जय जय मल्हार, लाभे भक्तांना कृपा अपार. जय देव जय देव.
ओवाळू आरती खंडेरायाला, येळकोट बोलूया म्हाळसापतीला. जय देव जय देव जय जय मल्हार, लाभे भक्तांना कृपा अपार. जय देव जय देव.
प्रथम तुझ मंदिरी चौघड वाजतो, घंटा नादाचा गजर घुमतो. कऱ्हा माई तुझी वाट पाहते, प्रथम वाहावे तुझ्या माथ्यावरती. जय देव जय देव.
ओवाळू आरती खंडेरायाला, येळकोट बोलूया म्हाळसापतीला. जय देव जय देव जय जय मल्हार, लाभे भक्तांना कृपा अपार. जय देव जय देव.
चंदनाचा लेप तुझ्या अंगारी, कस्तुरी सुवास घुमतो मंदिरी. दिमडी संबळाचा गजर होतो, आरतीच्या वेळी नगारा वाजतो. जय देव जय देव.
ओवाळू आरती खंडेरायाला, येळकोट बोलूया म्हाळसापतीला. जय देव जय देव जय जय मल्हार, लाभे भक्तांना कृपा अपार. जय देव जय देव.
तुझ्या पावलाने पावन धरती, पवित्र झाली जेजुरीची माती. उगवितो सूर्य तस धूक पळती, देवा तुला पाहता पळते रे भीती. जय देव जय देव.
ओवाळू आरती खंडेरायाला, येळकोट बोलूया म्हाळसापतीला. जय देव जय देव जय जय मल्हार, लाभे भक्तांना कृपा अपार. जय देव जय देव.
मार्तंडाचे रूप धारून अवतार, मल्लासुर दैत्याचा केला संहार. देवा तुझा महिमा अपरंपार, गातो आरती कर संकट दूर. जय देव जय देव. ओवाळू आरती खंडेरायाला, येळकोट बोलूया म्हाळसापतीला. जय देव जय देव जय जय मल्हार, लाभे भक्तांना कृपा अपार. जय देव जय देव.
ओवाळू आरती खंडेरायाला, येळकोट बोलूया म्हाळसापतीला. जय देव जय देव जय जय मल्हार, लाभे भक्तांना कृपा अपार. जय देव जय देव. ओवाळू आरती खंडेरायाला, येळकोट बोलूया म्हाळसापतीला. जय देव जय देव जय जय मल्हार, लाभे भक्तांना कृपा अपार. जय देव जय देव.
ओवाळू आरती खंडेरायाला, येळकोट बोलूया म्हाळसापतीला. जय देव जय देव जय जय मल्हार, लाभे भक्तांना कृपा अपार. जय देव जय देव.
ओवाळू आरती रायाला येळकोट बोलूया म्हाळसापतीला. जय देव जय देव जय जय मल्हार, लाभे भक्तांना कृपा अपार. जय देव जय देव.
प्रथम तुझ मंदिरी चौघड वाजतो, घंटा नादाचा गजर घुमतो. कऱ्हा माई तुझी वाट पाहते, प्रथम वाहावे तुझ्या माथ्यावरती. जय देव जय देव.
ओवाळू आरती खंडेरायाला, येळकोट बोलूया म्हाळसापतीला. जय देव जय देव जय जय मल्हार, लाभे भक्तांना कृपा अपार. जय देव जय देव.
चंदनाचा लेप तुझ्या अंगारी, कस्तुरी सुवास घुमतो मंदिरी. दिमडी संबळाचा गजर होतो, आरतीच्या वेळी नगारा वाजतो. जय देव जय देव.
ओवाळू आरती खंडेरायाला, येळकोट बोलूया म्हाळसापतीला. जय देव जय देव जय जय मल्हार, लाभे भक्तांना कृपा अपार. जय देव जय देव.
तुझ्या पावलाने पावन धरती, पवित्र झाली जेजुरीची माती. उगवितो सूर्य तस धूक पळती, देवा तुला पाहता पळते रे भीती. जय देव जय देव.
ओवाळू आरती खंडेरायाला, येळकोट बोलूया म्हाळसापतीला. जय देव जय देव जय जय मल्हार, लाभे भक्तांना कृपा अपार. जय देव जय देव.
मार्तंडाचे रूप धारून अवतार, मल्लासुर दैत्याचा केला संहार. देवा तुझा महिमा अपरंपार, गातो आरती कर संकट दूर. जय देव जय देव ओवाळू आरती खंडेरायाला, येळकोट बोलूया म्हाळसापतीला. जय देव जय देव जय जय मल्हार, लाभे भक्तांना कृपा अपार. जय देव जय देव.
ओवाळू आरती खंडेरायाला, येळकोट बोलूया म्हाळसापतीला. जय देव जय देव जय जय मल्हार, लाभे भक्तांना कृपा अपार. जय देव जय देव ओवाळू आरती खंडेरायाला, येळकोट बोलूया म्हाळसापतीला. जय देव जय देव जय जय मल्हार, लाभे भक्तांना कृपा.
आहे. कशा पद्धतीनं तुम्ही याचं नियोजन केलेलं आहे पोलीस?
पालची ही जी यात्रा आहे ती सातारा जिल्ह्यात अतिशय नावाजलेली आणि मोठी यात्रा समजली जाते. या यात्रेकरता आज मुख्य दिवस असल्याने या ठिकाणी दोन डी वाय एस पी, पाच पी आय, जवळपास वीस A P I P S I आणि तीनशे कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. या बंदोबस्ताकरता विशेषतः आम्ही एस आर पी एफचं एक कंपनी मागवलेली आहे. दरवर्षी या यात्रेमध्ये येणारे अनुभव लक्षात घेता यावेळी महिलांची छेडछाड होऊ नये म्हणून महिला छेडछाड विरोधी पथक, काही चोरीच्या घटना घडू नयेत म्हणून सिव्हिल ड्रेसमधला विशेष बंदोबस्त अशाचं नियोजन केलेलं आहे. आपत्ती निवारणाकरता स्वतंत्र कक्ष आहे, पोलिसांचे नियंत्रणाकरिता स्वतंत्र कक्ष आहेत, पी ए सिस्टीम बसवलेली आहे जेणेकरून भाविकांना आपण सर्व सूचना देऊ शकू, त्यांच्या काही अडचणी असतील तर त्या दूर करू शकू. त्याचबरोबर या आता जे वाळवंट हा जो एरिया आहे इथे प्रचंड गर्दी होते, तुम्ही बघता आहात इथं काही वेळा हॉकर्सचं जास्त प्रमाण असतं. यावर्षी आम्ही विशेषतः हा अँटी हॉकर स्क्वॉड नेमून हे हा जो एरिया आहे हा पूर्णतः रिक्त ठेवण्याकरता आणि भाविकांना त्यांच्या हालचाली मुक्तपणे करता यावा, त्यांना ब्रिदिंग स्पेस असावा या उद्देशाने रिकामं ठेवलेला आहे, जेणेकरून कुठेही स्टॅम्पेड किंवा गर्दीचं दुर्घटना घडणार नाही. Thank you.
आम्ही आम्ही गेली आमची चौथी पिढी आहे. आमच्या आजोबांपासून आम्ही मुंबईवरून येतो. आम्ही मुंबईचे भूमिपुत्र आहोत, स्थानिक कोळी. मच्छीमारीचा आमचा व्यवसाय आहे पारंपरिक.
आम्ही त्या व्यवसायातून या खंडोबा देवस्थान आमचे कुल देवस्थान आहे, ह्याची आम्ही आकुरतेने वाट बघत असतो की हा देवाचं हे लग्न कधी येतं आणि किती तारखेला आम्हाला आमंत्रण याचे मिळतं आहे. ह्याची वाट बघून आमचा हा सगळा समाज आपले सगळे धंदे टाकून जे असेल व्यवसाय सगळा जागेवर ठेवून कसे ना कसे या देवाच्या दर्शनाला प्रत्येक वर्षी पारंपरिक हा आमचा हा असा असलेला हा सोहळा आहे. आणि हा इथे येऊन आम्ही भंडार खोबडं प्रत्येक वर्षी खंडोबाला या लग्नाच्या वेळेस उडवतो. आणि आमचे आम्ही ताशीवाली मंडळी आहोत, आम्हाला इकडे मानकरी म्हणून आम्हाला मान मिळतो. जो आम्ही आमची असलेली आता आमच्या वडिलां आजोबांपासून ते आमचे वडील वडिलांपासून आता आम्ही करतो. आता आमच्यानंतर आमची मुलं ताशा ढोल घेऊन इकडे सतत देवाच्या मंदिरापासून तर मंडपापर्यंत आम्ही वाजत जातो आणि देवाला लग्नाच्या वेळेस तांदूळ उडून त्याचा हा मोठा लग्नाचा सोहळा आम्ही पारंपरिक गेल्या चार पिढ्यापासून हा बघत आलेले आमच्या आमची चौथी पिढी आहे.
जवळजवळ
माझं नाव जोसेफ कोळी, मी मुंबई धारावी कोळीवाड्यात राहतो. काही मंडळी आमचे गोवा आपला मढवरून आलेत, कोळी वर्सावरून आलेत. मी शिवसेनेचा उपविभाग प्रमुख आहे.
या पालीच्या खंडोबा देवस्थान त्या ठिकाणी आम्ही वीस तीस वर्ष यापासून येतो आहोत आणि या ठिकाणी आल्यानंतर हे देवस्थान जे आहे एकदम नागरिक देवस्थान, हे कडक देवस्थान आहे असं समजलं जातं. आणि ह्या ठिकाणी आलेल्या पब्लिकला देवस्थानाचं दर्शन वगैरे घेतलं खूप आनंद होतो. आम्हाला या दर्शनाच्या तुम्ही साफ काय सेम मराठी का व्यवस्था चांगली आहे. साम मराठीचे मी आभार मानतो.
पालीचे देवस्थान हे आमचं जागृत देवस्थान आहे आणि गेली पाच सहा वर्ष आम्ही दरवर्षी खंडोबाच्या लग्नाकरता इथे हजेरी लावतो. बस.
काय सांगाल, अ, यावर्षी कशा पद्धतीने यात्रा पार पडतीये, कसं नियोजन आहे?
यावर्षी आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत मल्हारी म्हाळसाकांताची यात्रा संपन्न होत असताना खंडोबा आणि म्हाळसाई देवीचा विवाह सोहळा होतोय. यावर्षी आपण बघितलं तर पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन व सर्व विभागा विभागाच्या वतीनं आणि ग्रामपंचायत आणि मार्तंड देवस्थान ट्रस्टच्या यांच्या वतीनं भाविकांच्या सर्व सोयी सुविधाचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. देवस्थान ट्रस्टनं भाविकांच्यासाठी दर्शनबारी असेल, पिण्याच्या पाण्याची सोय असेल, अशा सर्व बाबी त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तसेच ग्रामपंचायतच्या माध्यमातून तारळी नदीच्या दक्षिण बाजूला संपूर्ण स्टॉल्स, एंटरटेनमेंट सगळ्या बाबी त्या ठिकाणी उभारण्यात आलेल्या आहेत आणि तारळी नदीच्या उत्तर दक्षिण बाजूला या ठिकाणी संपूर्ण मिरवणुकीसाठी वाळवंट पात्र मोकळं ठेवलेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ही मिरवणूक पार पडेल. यावर्षी भाविकांच्या संख्येमध्ये वाढ होईल. त्याचं कारण असं आहे की संक्रांतीनंतर यात्रा येते, त्यावेळेला भाविक भरपूर संख्येने येतात आणि लागूनच उद्याचा शनिवार रविवार सुट्टीचा दिवस आल्यामुळं यावर्षी लाखो संख्येनं भाविक या ठिकाणी उपस्थित राहतात.